नमस्कार कालची जी घटना कालसुद्धा त्याबद्दल आम्ही बाईट दिली होती एफ सी रोडला जे एल थ्री नावाचा एक बार आहे त्या ठिकाणी उशिरापर्यंत लीगल परमिसिबल लिमिटचे ब्योन चालवण्यासाठी विरुद्ध काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा गुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे बासष्टीग दोन हजार चोवीस त्यामध्ये भारतीय दंड सहायताची कलम एकशे अठ्याऐंशी त्याचेबरोबर भारतीय दंड सहायताची कलम एकशे वीस ब आणि त्याचबरोबर महाराष्ट्रा दारूबंदी प्रतिबंध अधिनियम जे आहे त्याची कलम आहे पासष्ट ई सत्याहत्तर एकोणऐंशी ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी त्याचबरोबर बॉम्बे पोलीस ॲक्टच्या तेहतीस एक डब्ल्यू हा कलमाचे खाली सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा गुन्हा जे आहे ते नऊ आरोपीचे विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये आरोपी जे आहे जसा काल पण सांगितला होता की त्यामधनं दोन मूल मूल मालक आहे संतोष बिठ्ठल कामठे सचिन बिठ्ठल कामठे त्या दोन मूल मालकाने ज्यांना पुढे अग्रीमेंट करून ऑपरेशनल करण्यासाठी ज्यांना कॉन्ट्रॅक्टवर दिलेला होता त्यामध्ये उत्कर्ष कालिदास देशमाने योगेंद्र गिरासे आणि रवि महेश्वरी म्हणून तीन एसम आहे आणि त्याचेबरोबर त्याचा मॅनेजर आहे आ, मानस मलिक त्याचबरोबर तो डी जे चालवणारा तिथला दिनेश मानकर आणि त्या हे सगळे इव्हेंटला ज्यांनी काल रात्री ऑर्गनाईज केला उशिरा हे जे बार चालवणारे आहे त्याचे बरोबर मिळून त्यांनी ऑर्गनाईज केला अक्षय कामठे ते अजून एक रोहन राजू गाकवाडे तो पण ऑर्गनायझरमध्ये त्याचा सहभाग होता है। तर ते हा नॉमदना आठ जे आरोपी आहे त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे त्यांना आज माननीय कोर्टाचे समोर पेश करण्यात येणार आहे तर सध्यापर्यंत झालेली चौकशीमध्ये ह्या माणसाने कसा कसा रोल काय होता कोणी ऑर्गनाईज केला आहे आणि किती वाजता ते आले किती वाजता गेले असे प्रकारची जे प्राथमिक माहिती आहे मला प्राप्त झालेली आहे पुढचा तपास जे आहे ते सध्या चालू आहे जे प्रण्ण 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 हो जे जे, जे जे व्हिडिओ आपल्याला त्यामध्ये दिसते व्हिडिओचा पार्ट म्हणून दिसते त्याबद्दल ते इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहे हे जे लोकाला आता अटक करण्यात आलेलं आहे त्या लोकांकडून तीच विचारपूस चालू आहे की नेमके ते व्हिडिओमध्ये दिसणारे माणूस कोण आहे त्याचे आम्ही लीडमध्ये आहोत आणि जसाही तो आमच्या ताब्यात आले त्याचेकडून अधिक विचारपूस करून असा असे प्रकारचे जे काही पुरावे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले आहे ज्या ठिकाणी आम्ही पंचनामा केला होता त्यांना पण सुद्धा आम्ही सील करून सी ए तपासणीसाठी पाठविणार आहे जे काही आपल्याला तपासामध्ये निष्पन्न झाला त्याचे आधारावर ते जे आहे ते एन डी पी एस किंवा संबंधित कलमाचे खाली जे आहे कारवाई केली जाणार सध्यापर्यंत ज्यापर्यंत ते हे जे माणसाचे व्हिडिओमध्ये मा मला दिसत आहे त्याच्या त्याला विचारपूस केल्यानंतर ही गोष्टी आपल्या समोरली हो हे जे पेमेंट आहे ते दोन प्रकारचा झालेला आहे एंट्री फीस आणि त्यांनी जे आत खर्च केला आहे फूड्स अँड ड्रिंक्सवर खर्च केलेला आहे तसे प्रकारची वेगवेगळी अमाऊंट आहे जसा आत आपण पाहिला ते काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी हजारचे आजूबाजूचा जे खर्च झालेला आहे त्या साते बाहेर जे काहीतरी 500 रुपये इनाम असे प्रकारची फी द्यानी एन प्रिव्हिलेज कलेक्ट केली आहे ते इव्हेंट ऑर्गनाइझर जे पारतीमध्ये अल्पवाइन होते गत्या पार्टी मध्ये अल्पवाइन बद्दल आता ही आधी कसे कोणत्या दुसरे एक ठिकाणी होते दुसरे कोणतेतरी बार रेस्टॉरंट मध्ये होते आणि तिकडे ते या ठिकाणी त्याची एंट्री त्यांनी खूप इनफॉर्मल पद्धतीने केली आहे कारण वेळेचे उशीर आलेले आहे मग तसे प्रकारच्या त्यांनी ते रेकॉर्ड वगैरे काही कलेक्ट केला नाही आहे जसा की आधार कार्ड ज्या वयच्या जे प्रमाणपत्र आहे परंतु या अगोदर ते थे ज्या ठिकाणी होते तिकडच्या आम्ही गोळा करीत आहोत तिकडनं जर आम्हाला असे प्रकारची माहिती मिळाली की कोणी अल्पवयीन जे मुलगा आहे तिथे या कोणी इसम आलेला आहे तर त्याबद्दल दर... कारवाई करण्यात चाळीस ते पन्नास लोक रफली आपल्याला सांगितले गेले आहे हो त्यांना सगळ्याला तपासासाठी बोलवू लागेल आयडेंटिफिकेशन सी बेसिसवर आहे आणि ज्या ठिकाणून ते आधी पार्टी करून आले होते तिथून आपण जे माहिती आहे अधिक माहिती प्राप्त करून असा प्रकारे त्याची माहिती गोळा करणार आहे आणि त्याचबरोबर आता जे अटक झालेले माणूस आहे त्याच्याकडून विचारपूस काही लोकांचे नाव निष्पन्न होत आहे हो हा असे प्रकारची आता इट इज अ मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन त्यामध्ये ते, ते कुठून कुठून आले होते ते आता तपासाच्या मुद्द्यामध्ये निष्पन्न होत आहे जसं आमच्या समोर हा हे कसं आहे की वारंवार आमचे वरिष्ठ ते कार्यकर्त्याडून आम्हाला आणि आमच्याकडून कनिष्ठ ते कार्याला वारंवार आणि अमलदाराला सूचना देण्यात येते की एक जी लीगल परमिसिबल लिमिट आहे त्याच्या पलीकडे जाऊन कोणत्याही प्रकारची इस्टॅब्लिशमेंट चालू राणाार नाहीये आता त्यारा त्यारा त्या रात्री जे काही अधिकारी आणि आमदार या विशेष एरिया मध्ये रात्री गस्त खाती होते त्याची हे जबाबदारी होती त्यामधून काही हलगर्जीपणा झालेला आहे ज्या लक्ष शुक्ला आहे त्यामुळे त्याचं स्वप्न रिएक्शन घेण्यात आलेलं आहे यामध्ये दोन अधिकारी आणि दोन अंमलदाराला निलंबित करण्यात आलेला आहे पुढची चौकशी जी आहे ते आता, आता सध्या चालू आहे पोलीस स्टेशन कडे सध्या पोलीस स्टेशनकडे सध्यापर्यंतची अशी तक्रारीची नोंद जी आहे ते मी आम्ही अधिक चौकशी करून चेक करतो आहे पण सध्यापर्यंत ती माहिती आमच्याकडे प्राप्त नाही आहे जे काही असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे कारवाई केली जाणार आहे तर वी विल होल्ड अँड एनक्वायरी जर अशा प्रकारची काही आधी तक्रारी आलेली आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारचे ऍक्शन घेतला गेला नाही विल वर्क अपॉन आले महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका